मित्रांनो, टेनिस क्रिकेटसाठी बिग अपडेट आहे. तर मित्रांनो, टेनिस क्रिकेटची सर्वात मोठी टुर्नामेंट म्हटलं तर या टुर्नामेंटला वावगं ठरणार नाही, कारण की येथे तुम्हाला चॅम्पियन संघाला 1 करोड रुपये आणि रनरअप संघाला 50 लाख रुपये पाहायला भेटणार आहेत. तर चला, ही कोणती टुर्नामेंट आहे, या टुर्नामेंटबद्दल माहिती घेऊयात. या टुर्नामेंटचे नाव आहे ग्रामीण सुपर बॅश. तर मित्रांनो, चॅम्पियन संघाला 1 करोड रुपये आणि रनरअप संघाला 50 लाख रुपये भेटणार आहेत आणि या टुर्नामेंटमध्ये आठ संघ, आठ फ्रँचाईज सहभागी होणार आहेत. तसेच मॅन ऑफ the tournament पाहायला गेलो तर महिंद्रा थार असणार आहे. तर कॉन्टॅक्ट नंबर आहे चंदू शेट्टे आणि कुणाल दाते सर. ही टुर्नामेंट कधी असणार आहे, या टुर्नामेंटमध्ये कोणत्या फ्रँचायझी सहभागी होणार आहेत, तसेच ही टुर्नामेंट कुठे होणार आहे, याबाबत अद्यापही एवढी स्पष्टता नाही. परंतु या टुर्नामेंटबद्दल जेवढी अपडेट असेल तेवढी लवकरात लवकर आपल्या Bhiwandi Cricket TV चॅनलवरती देण्यात येईल. तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडली तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.